नमस्ते मित्रांनो, लिस्टिंग कंटेंट कसा तयार करू, माझा सेल्स Amazon आणि Flipkart कसा वाढवू, माझी इन्व्हेंटरी Flipkart संपली आहे. या सर्व प्रश्नांना एकमेव उत्तर आहे आणि ते म्हणजे MySeller Central. काय आहे MySeller Central? MySeller Central हे एक टूल आहे जे तुमची एंड टू एंड मदत करेल, लिस्टिंग तयार करण्यापासून तुमच्या विक्रीचा आढावा घेऊन तिला वाढवण्यापर्यंत. MySeller Centralचं ओव्हरऑल डॅशबोर्ड तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा बर्ड्स I view प्रदान करतं. MySeller Centralकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे जो तुम्हाला तुमच्या व्यवसायाचं भविष्य सांगतं. हे या टूलचा उपयोग करून तुम्ही उच्च दर्जाचा कंटेंट तयार करू शकता. इमेजेसबद्दल बोलायचं झालं तर माय सेलर सेंट्रलवर तुम्ही स्वतःच व्हाईट बॅकग्राऊंड, लाईफस्टाईल आणि इन्फोग्राफिक इमेजेस जनरेट करू शकता. आता लिस्टिंग कंटेंट तयार करण्यासाठी इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. तुम्ही प्रोडक्ट्सची कंटेंट क्वालिटी देखील तपासू शकता, मग तो तुमचा स्वतःचा प्रोडक्ट असो किंवा प्रतिस्पर्ध्याचा. बिझनेसचा अनालिसिस, त्याचा प्रॉफिट आणि लॉस काय आहे, कोणते प्रोडक्ट्स कुठे चांगले विकले जात आहेत, रिफंड्स किती झाले आहेत, या सगळ्याचा अनालिटिकल डेटा तुम्ही वापरू शकता. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला तुमच्या सेल्सच्या प्रोजेक्शन्स आणि इन्व्हेंटरीच्या प्रोजेक्शन्स सुद्धा देतो. इथे तुम्हाला कस्टमर सेंटिमेंट्सचा अनालिसिस देखील दिसेल, ज्यामुळे तुम्ही ग्राहकांचे नकारात्मक आणि सकारात्मक रिव्ह्यू डिटेलमध्ये समजून घेऊ शकता. MySeller Central हे एक अत्यंत प्रभावी टूल आहे जे तुम्हाला तुमचा व्यवसाय पुढे नेण्यास मदत करेल. तर चालू करूया एक नवी सुरुवात.